Hello नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका कुकिंग ब्लॉगमध्ये. तर नवरात्र चालू आहेत, तर त्याच्यासाठी मस्त असं घरच्यांसाठी नाश्ता बनवला जातो आहे आरतीनंतरसाठीचा. तर आज बनते मस्त असं झणझणीत मिसळ आणि पाव, मेड बाय ऑफकोर्स मी आणि माझी वहिनी. तर सध्या इथे तयारी चालू आहे, पूर्ण प्रिपरेशन करून घेते, मग तुम्हाला दाखवते.
सर्वात आधी इथे कांदा घेतलेला आहे, मग खोबरं, आलं, धणे आणि खसखस ह्यांना थोडं थोडं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे तेल घातलेलं आहे कढईत. तापलेल्या तेलामध्ये मस्त असा आपण कापलेला कांदा जो होता तो घालायचा आहे. आणि भाईसाहेब क्लायमेट एवढं सुंदर होतं ना, ही जी काय माझे जुल्फे मेरे जो उड रहे हैं वो नॅचरल हवा थी जो खिडकी से आ रही थी. भाई कमाल होतं ते म्हणजे वातावरणच. वरती फॅन बघू शकता बंद आहे. तुम्हाला एकदा झळक दाखवते मी क्लायमेटची. त्याआधी कांदा असा छान परतून घ्यायचा आहे. वहिनीने चहा बनवला होता, तो एन्जॉय केलेला आहे मस्त. आणि हे बघा असा मस्त विजा कडकड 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 करत होते आणि पाऊस होता, वारा होता, खूप भारी वाटत.
क्लायमेट कसं आहे? तर ह्याच्यामध्ये मी खोबरं आणि आलं घालून त्याला पण परतवून घ्यायचं आहे मस्त असं खरपूस.
आता ह्याच्यात घालायचं आहे धणे आणि खसखस, त्यांना पण भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे. लसूण मी नाही घातलं याच्यामध्ये, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. सध्या लसणाची प्राईस बघता मला आलं लसूणची बाहेरून पेस्ट परवडली आहे. त्याच्यानंतर इथे सगळं असं जे मिश्रण आहे ते गार करून मिक्सरमध्ये वाटायला घेतलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये ऑफकोर्स मी लसूण नाही घातलं आहे, तर कोथिंबीर आहे आणि त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरच्या तुम्ही घालू शकता, कलरसाठी छान कलर येतो, छान तरी येते. तिथे काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत 5.
इथे फोडणीची पण तयारी झालेली आहे. कांदा कापलाय, टोमॅटो टाकलाय.
तर फोडणीला लागणारं साहित्य आणि सामग्री आणि कृती तुम्हाला दाखवते. तेल घेतलेलं आहे, छान कडकडून तापून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर अशी मोहरी घातलेली आहे आणि तिला पण छान अशी तडतड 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 तडतडून दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण पहिले घालणार आहोत कढीपत्ता आणि तो अँगल चुकतोय पण ऑप्शन नव्हता, मोबाईलची रिस्क मी घेऊ शकत नाही गॅसजवळ नेऊन. त्याच्यानंतर कांदा घातलेला आहे, तो थोडासा असा खरपूस झाला की त्याच्यामध्ये अशी आलं लसूणची पेस्ट घालायची. मी एव्हरेस्टची वापरली ह्यावेळेला, 200 ग्रॅम इतकी होती ती, स्वस्त पडते भाई, 50 रुपयामध्ये 200 ग्रॅम मिळते. त्याच्यानंतर हे जे वाटण केलं होतं ते टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये.
आणि मग त्याला छान असं परतून द्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि तेल सुटल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसतंय ते. तर कलर खूप छान आलेला आहे ह्याचा. वाटण कांदा वगैरेच होता भाजका, म्हणजे तेलामध्ये भाजला तर तो पांढरा होतो, त्याच्यामुळे मग त्याच्यात त्या मिरच्या घातल्यानंतर तसं छान कलर आला आहे. त्याच्यानंतर इथे घातलेले आहे दुनियाभरचे मसाले आणि ते मसाले घातल्यानंतर मग वरून टोमॅटो टाकायचे आहेत आपल्याला आणि त्यांना छान शिजून द्यायचं आहे मसाल्यांना पण आणि टोमॅटोला पण. आणि मग असं ढवळून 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 घ्यायचं. मसाल्यामध्ये तुम्ही घरचा मसाला वापरू शकता, ऑफकोर्स तुम्हाला मिसळ मसाला वापरायचा आहे तर इथे आम्ही मिसळ मसाल्यासाठी एव्हरेस्टचा पण एक मिसळ मसाला वापरला होता आणि पोटेंचा पण मिसळ मसाला वापरला होता, त्याच्यामुळे असा छान कलर आलेला. आणि तरी तर तुम्ही हाय हाय बघू शकता. आणि ऑफकोर्स मी जसं नेहमी म्हणते, छान तरी येण्यासाठी नेहमी गरम पाणी घालावं, तसं गरम पाणी मी घातलेलं आहे. त्याच्यानंतर असं मस्त याला ढवळून ढवळून घ्यायचं आहे, छान उकळ काढून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, हाय कमालच झाली होती. म्हणजे ह्या स्टेजला पण वास एवढा मस्त येत होता. बरं, ह्याच्यासाठी आम्ही मटकी जी आहे ती ऑलरेडी उकळून घेतली होती. तिथे आता पहिले म्हणजे ह्या उकळ वगैरे काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ती मटकी आहे ती टाकून घ्यायची आहे मस्त. आणि मटकी आणि किती पाऊण किलो मटकी आणि पाव किलो वाटाणे असं रेशो ठेवला होता, ते उकडून घेतलेलं आहे मीठ आणि हिंग घालून. आणि त्याच्यानंतर मटकी वगैरे टाकल्यानंतर उकळ झाल्यानंतर आपण पाण्याची कन्सिस्टन्सी वाढवू शकता, कमी करू शकता. इथे मग आली प्लेटिंगची बारी, ज्याच्यामध्ये बटाट्याची भाजी घेतली होती, ही ऑलरेडीच बनवलेली होती, त्यामुळे ज्याच्यामध्ये ज्याला फक्त बटाटे उकडून त्याच्यात थोडे मटर घातले होते, जे समोसासाठी वापरलेली तीच भाजी आहे ही. तर ती अशी घ्यायची आहे, त्याच्यावरून मस्त असा मिसळ फरसाण घालायचा आहे आणि त्याच्यानंतर वरतून अशी मस्त झणझणीत जे आपण रस्सा बनवलेला आहे मिसळचा तो त्याच्यावरून घालून घ्यायचा. त्यातली जी भाजी वगैरे असते ती सगळी आधी टाकून घ्यायची, त्याच्यावरून जेवढे का पातळ रस्सा वगैरे असेल तो टाकायचा आहे, त्याच्यावरती छान अशी वरती आलेली तरी ती पण वरून टाकायची आणि मग टेस्ट करायची आहे. सगळं मिक्स केल्यानंतर इथे तुम्ही कांदा, लिंबू, कोथिंबीर वरून काहीही घालू शकता. मला युजली मिसळमध्ये जास्त काही आवडत नाही म्हणून मी नव्हतं टाकलं ते.
So finally tasting time. I know angle थोडासा चुकतोय, मला नाही भेटत आहे प्रॉपर अँगलचं शूट करायला, कारण खूप भूक लागली आता. So cheers.
ॲज युजल कमाल झाली आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. बाहेरची मिसळ ना विसरून जाल तुम्ही, ठीक आहे. तर खूप सोपी आहे, थोडीशी मेहनत आहे, बट ट्रस्ट मी, बाहेर जेवढी चांगली नसेल भेटत तुम्हाला कधी ना, तेवढी छान बनली आहे ही. सो बनवून झाल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशी वाटली ती. आणि अजून एक बोलायचं होतं की रिस्पॉन्स खूप छान मिळतो आहे शॉर्ट्स व्हिडिओजला. ॲक्च्युली खूप छान माझ्या व्ह्यूज वगैरे मिळतात. लाईक्स अजून नाही वाढत आहेत आणि सबस्क्राईब पण नाही एवढं होत आहेत. एनिवेज, बट खूप लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचते आहे, बघतायत आणि वॉच टाईम वगैरे सगळं सगळं वाढतं आहे छान. पण माझी इच्छा आहे की छोट्या व्लॉग्सपेक्षा मोठ्या व्लॉग्समध्ये खूप जास्त मेहनत लागते. व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, पोस्ट करणं, सेव्ह करणं, भाईसाहब बहुत मेहनत आहे, बहुत. आणि माझी अशी इच्छा आहे की आता जर मी ह्या गोष्टीमध्ये पडलीच आहे तर तुमचा सपोर्ट मला असू द्यात आणि म्हणजे मला मोटिवेट करा बेसिकली. <laughs> तर हे बॅकग्राऊंड वगैरे प्लीजच इग्नोर करा काही दिवस अजून तरी. I hope काही गोष्टी चांगल्या होतील लाईफमध्ये. आता पुढे बघूयात काय होतं आहे. So pray for me. आणि दुसरी गोष्ट, द्या प्रेम द्या, पैसे नाही लागत प्रेम द्यायला, ठीक आहे. आणि अजून काय रेसिपीज हव्या आहेत, कशा पाहिजेत, काय पाहिजेत, मला नक्की सांगा आणि कमेंट करा. छान वाटतं कमेंट्स बघितल्यानंतर वगैरे ना, खूप छान वाटतं. आणि ते वाचताना किंवा जेव्हा अप्रिशिएट करतात किंवा मोटिवेट करतात, त्या कमेंट अशा बसून वाचायला खूप छान वाटतात. आणि इंस्टाग्रामला वगैरे पण मला तुम्ही फॉलो करू शकता. मी लिंक माझी देणार आहे ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आता नवरात्र चालू आहे तर काही नाही काही नाश्ता बनतच राहील. जे काय बनेल ते तुम्हाला नक्की दाखवेन. तर बाकी काळजी घ्या. नवरात्रीचे खूप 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 शुभेच्छा तुम्हाला. मस्त नाचो, मजे करो और एन्जॉय your life. Okay, चलो बाय.